तर मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री पिक विमा योजना यामध्ये अग्रिम पंच्याहत्तर टक्के अशा विविध प्रकारच्या पीक विमाचा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये मिळालेली आहे. याच माध्यमातून प्रधानमंत्री पिक विमा योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचा घोटाळा होऊ नये यासाठी शासनाच्या माध्यमातून दोन हजार तेवीसमध्ये बरेच सारे प्रयत्न केलेले आहेत. याच माध्यमातून एक रुपयामध्ये पीक विमा या योजनेचे अंमलबजावणी केली आणि बऱ्याच साऱ्या बदलानंतर ही अंमलबजावणी करण्यात आली. याच माध्यमातून या साऱ्या घोटाळे होऊ नयेत यासाठी शासनाच्या माध्यमातून बरेच सारे निर्देश करण्यात आलेले होते आणि त्याबद्दलचा एक शासन निर्णयही निर्गमित करण्यात आलेला होता. त्याबद्दलचे अपडेट आपण वेळोवेळी घेतलेच आहेत. प्रधानमंत्री पिक विमा योजना या योजनेचे बरेच सारे बदल करूनही अजू अजूनही या योजनेमध्ये बरेच सारे घोटाळे होत आहेत. या माध्यमातून या अगोदरही बरेच सारे निर्देश देण्यात आलेले होते आणि जे काही सी एस सी धारक आहेत, जे काही ऑनलाईन पीक विमा भरत आहेत, याच माध्यमातून बरेच सारे घोटाळे करण्यात येत होते आणि दोन हजार बावीस या खरीप हंगामामध्ये बरेच सारे घोटाळे यांच्या माध्यमातून बोगस सातबारा काढून यावरती पीक विमा भरला जात होता. अशा प्रकारचे निर्देश काढून अशा प्रकारचे घोटाळे होऊ नये यांच्या माध्यमातून बरेच सारे दोन हजार तेवीसमध्ये बरेच सारे शेत शासनाच्या माध्यमातून निर्देश करण्यात आलेले होते, बरेच सारे प्रयत्न करण्यात आलेले होते. यस हे सर्व प्रयत्न करत असताना देखील समोर एक बातमी समोर आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये एक चोवीस जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास पंधरा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा पीक विमा घोटाळा झालेला आहे. याच माध्यमातून जवळपास यामध्ये अकरा हजारहून अधिक शेतकरी यापासून शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. हा घोटाळा सी एस सी केंद्राच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जवळपास दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव हेक्टरवरील जे सातबारे आहेत, दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव हेक्टरवरील जो पीक विमा आहे सी एस सी केंद्र केंद्र धारक आहेत त्यांनी या पद्धतीचा घोटाळा केलेला आहे. त्यामध्ये चोवीस जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव हेक्टरवरील बोगस सातबारा आणि आठ अशा प्रकारचा बोगस प्रकारचे सातबारे काढून आणि ते इतरांच्या नावे किंवा आपल्या अकाउंट नंबरच्या नावे या चोवीस जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे विविध सारे निर्देश देऊनही अशा प्रकारचे जे गुन्हे दाखल होतात आणि अशा पद्धतीनेच धाराशिव जिल्ह्यातील जवळपास अकरा हजाराहून अधिक जे शेतकरी आहेत त्यांच्यावरती हा अन्याय झालेला आहे आणि त्यांना प्रधानमंत्री पिक विमा योजनेपासून वंचित राहावे लागले आहे. आणि साधारणतः पंधरा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा घोटाळा या चोवीस जणांकडून करण्यात आलेला होता आणि जवळपास दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव हेक्टरवरील हा घोटाळा त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला होता. यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे याबद्दल चौकशी या पोलिसांच्या माध्यमातून केली जात आहे आणि याच माध्यमातून आपणही आपण स्वतः यावरती जेव्हा पीक विमा भरत असतो तेव्हा अकाउंट नंबर आपलाच आहे का आणि आपल्या खात्यावरती दुसऱ्या कोणाचं आपल्या खात्यावरचे सातबारे कोणी काढत आहेत का याकडेही चौकशी केली पाहिजे किंवा कृषी विभाग आहे त्याकडे चौकशी केली पाहिजे. आणि अशा प्रकारचे जे काही घोटाळे होत आहेत त्यापासून होत आहेत त्यापासून आपण सतर्क राहिले पाहिजे आणि त्या माध्यमातून आपले नाव त्यामध्ये राहू नये किंवा सर्वांनी असे सतर्क राहिले तर अशा जवळपास अकरा हजाराहून जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत, जवळपास पंधरा कोटी रुपयांची रक्कम यांनी हडप केलेली आहे आणि दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव हेक्टरवरील जे हेक्टरवरील जे सातबारे बोगस पद्धतीने काढलेले आहेत ते कोणाच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत याकडे चौकशी करण्यात येत आहे. आणि तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल. अशा हा अशा प्रकारच्या घोटाळा आपल्या नावावर होऊ नये अशा प्रकारची काळजी घ्या. आणि आता सध्या उन्हाचा उष्मांक वाढलेला आहे, त्यापा त्यापासून स्वतःची काळजी घ्या आणि या उन्हापासून सावध राहा, स्वतःची काळजी घेत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनल धन्यवाद.